दमता तुळजापूर शहर व तालुक्यातील पालकांना नम्र आव्हान करतो की लोटस पब्लिक कुल स्कूल हे पहिली ते पाचवीपर्यंतच परवानगी पर आहे ह्या शाळेमध्ये आर टी आय मार्फत सर्व अधिकारी मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या लेकरांना फक्त हे मिळालेलं आहे फी माफ मिळालेली आहे गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना फी मापपासून शिक्षण अधिकाऱ्यांनी ह्या शाळेने दूर दूर ठेवलेला आहे कारण हल्ला कसा पहिल्यांदा शाळेच्या अंतरापासून एक किलोमीटरपर्यंत गोरगडी विद्यार्थी कुणाचं आहे काय पाहणं काम आहे ते एक किलोमीटरच्या अंतरावर नसल्यानंतर दोन किलोमीटरच्या अंतरावर तीन शाळेचा मुख्याध्यापक हा भूमपरांडा तालुक्यातला असून त्याला हंगरगा येथील रहिवाशी करून खोटं उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे त्याचाही मुलगा शाळेत आर टी आय मार्फत आहे बँकेतले कॅशियर जुळीकर यांचाही मुलगा आर टी आय मार्फत आहे त्याच संस्थेत संस्था चालक असलेले आणि शिक्षण विभागात असलेले कावरे यांचाही मुलगा आर टी आय मार्फत आहे ह्यांनी दोन हजार बावीस ते आठ ताक्यातपर्यंत सहावी ते आठवीच्या ॲडमिशन घेऊन तुळजापूर तालुक्यातील व शहरातील जनतेला फसवलेला आहे पालकांना कारण त्यांनी शिवदर्शन ह्या नांदुरी शाळेमध्ये ॲडमिशन केली शाळा इथली दाखवली फक्त ले परीक्षेला लेकरं तिकडे नेली तिथं पाच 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 ते दहा हजार रुपये फीस फक्त त्या शिवदर्शन शाळेला दिलेली आहे आणि पन्नास पन्नास फीस हजार तालुक्यातल्या शहरातल्या पालकांकडून वसूल केलेले आता त्यांनी सहावी ते बारावी परमिशन मिळाली म्हणून दररोज त्यांनी ॲडमिशन घेत आहेत आणि नवद्रुकचं कुठलं नळदुर्गच्या जवळील कुठली तर मिटकरी यांची शाळा आहे त्या शाळेत ॲडमिशन करत आहेत तरी तुळजापूर शहरातील तालुक्यातील पालकांना नम्र विनंती आहे लोटस पब्लिक स्कूल ह्या पूर्ण चौकशी करून त्यांची पूर्ण नोंदणी पाहून आपण आपल्या प मुलांना मुलींना शाळेत घालताना विचार करावा कारण एक वर्षाचं आयुष्य चुकलं तर मुलाचं आयुष्य घडू शकत नाही त्यामुळे पालकांना माझं शिंदे गाटाच्या वतीनं शिवसैनिक एक समाजसेवक म्हणून आपल्याला सम सर्वांना मी आवाहन करतो आपण तात्काळ पाहून नोंदणी पाहून आणि अजून त्यांनी बोगस काम चालू केलेलं आहे त्यांनी शिवपार्वती मंगल कार्यालयाच्या पाठीमागं शाळेचं बांधकाम चालू केलेलं आहे पण त्यांना शाळेला मान्यताच आहे हंगरगा तुळला त्याच्यामुळं ती शाळा शहरात येत नाही ते, ते बोगसरित्या सर्व काम करत आहेत तरी पालकांना नम्र सूचना आहे त्यांची नोंदणी परवानगी मिळालेला आपण पाहून पुढचं पाऊल उचलावं आपल्या लेकरांचं भवितव्य धोक्यात घालून हे नम्र आवाहन करतो